शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक संजय बोईर तसेच साई जलाराम प्रतिष्ठान आयोजित महोत्सव दोन हजार पंचवीस बाळकुम नाक्यावरती आयोजन करण्यात आलं होतं साई जलाराम प्रतिष्ठान म्हणजे कला क्रीडा संस्कृती आणि आरोग्याचे जतन करणारे परंपरा करणारे प्रतिष्ठान दरवर्षी हिंदू परंपरा जपत सर्व जाती धर्मांना एकत्र आणून विविधतेचे दर्शन आपल्याला कायमच साई जिलाराम प्रतिष्ठानमध्ये दिसत आहे साई जिलाराम प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस याचं हे यंदाचं पंचवीसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख पाच लाखांचं पारितोषिक ठाणे व मुंबई उपनगरात सर्वप्रथम जो गोविंदा पथक साई जिलाराम प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देईल त्या पथकाला तीन लाखांचं पारितोषिक जाहीर केलं होतं गोविंदांकरिता सेफ्टी किट जॅकेट मोठ्या संघ या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं था। त्याचबरोबर सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करीत हा उत्सव येथे साजरा करण्यात आला साई जलाराम प्रतिष्ठानच्या दहिहंडी उत्सवात विविध कलाविष्कार यावेळी सादर करण्यात आले तर साई जलाराम प्रतिष्ठानच्या मंचावरती अनेक राजकीय मान्यवरांची देखील उपस्थिती लाभली सदर कार्यक्रमाला शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीचे सर्व नेते मंत्री आमदार खासदार विविध मान्यवर यावेळी मराठी सिनेमसृष्टीचे कलाकारही येथे उपस्थित होते अशी माहिती ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर माजी नगरसेविका उषा भोईर यांनी दिली आहे साईबाबा मंदिर संस्थांच्या वतीने यावर्षी आम्ही साईबाबा मंदिराचाही रोपटेमोत्सव त्या ठिकाणी होता आणि दहीहंडीचाही महोत्सव आम्ही साजरा करत हो। आहोत अतिशय आनंद आहे आणि आनंदाने त्या ठिकाणी सर्व गोविंदा पथक त्या ठिकाणी आलेले आहेत आज आप बघितलं असेल की महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी इन्शुरन्स पॉलिसी त्या ठिकाणी डिक्लर घोषित केली आणि घोषित केल्यानंतर सर्वच गोविंदा पथक आज न आठ थर नऊ लावण्याचा लाव जो प्रयत्न करतात चांगली प्रॅक्टिस केलेली आहे आणि चांगले चांगले गोविंदा पथक आज ह्या इथे येऊन गेलेलं आहेत सत्तर ते ऐंशी गोविंदा पथकांनी हजेरी लावलेली आहे आणि जवळजवळ तीस पस्तीस मंडलांनी इथं आपला प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि या सर्व याच्यामध्ये आम्हाला एक उज आनंद आहे की आम्हाला आम्ही जी प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीची दहीहांडी बघतो यावर्षीचा उत्साह त्या ठिकाणी वेगळाच आहे आणि त्यामुळं ज्या उत्साहाने सर्वच गोविंदा पथक जे आज येतात ठाणे असेल मुंबई असेल नवी मुंबई असेल भिवंडी असेल या भागातनं सर्वच गोविंदा पथक उत्साहाने त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची एकच जिद्द आहे की आम्ही इथं कुठंतरी रेकॉर्ड करायचा पण आज बोरिवलीचा त्या ठिकाणी जो गोविंदा पथक त्या ठिकाणी आलेला आहे ओमसाई गोविंदा पथक जो बोरिवलीवरनं त्या ठिकाणी आलेला आहे तोही रेकॉर्ड आता नाव थरूनचा रेकॉर्ड त्या ठिकाणी करणार आहे आणि त्या रेकॉर्डसाठी आपण सर्वच त्या ठिकाणी बघणार आहात आणि एक रेकॉर्ड बालकुम नाक्यावरती तरण तर मागच्यावली स्थित जय जेवानने लावलं होतं जय जवानही संध्याकाळीच्या ठिकाणी येणार आहे आणि हे सर्वच गोविंदा पथकांच्या मनापासून शुभेच्छा देतो चरण प्रतिष्ठानतर्फे यावर्षी आमचं पंचवीसवा वर्ष आहे बालकूममध्ये आणि महिलाचा जल्लोष तुम्हाला दिसतच आहे सकाळपासून महिलांची संख्या म्हणजे ज्यांचे पथक आहेत ते वाढलेले आहेत आणि पंचवीसवा वर्ष असल्यामुळे आमच्याकडे आकर्षे अशी बक्षीस आहेत त्याच्यामुळे गोविंदा पथकांची संख्या जास्त वाढलेली आहे मला वाटतं पूर्वी आम्ही पाच केस आम्ही नऊ थरच बघतो किंवा आठ थर बघत आहोत म्हणजे हा जल्लोष आहे अनेक पथक इथे येत आहेत महिलांचे वर्ग किंवा पुरुषांचे सगळे पथक इथे लांबून लांबून येत आहेत की किंवा याच्यासाठी की आम्ही जास्तीत जास्त बक्षीस लावलेले आहेत आणि आज तुम्ही बघत आहात बालखुंभ म्हणजे असं नगरी हा एकदम सजलेला आहे लाईट्स लावलेल्या आहेत लाईट शो आहे संध्याकाळी त्याच्यासाठी लोक आम्हाला सांगून गेले आहेत की आम्ही संध्याकाळी जास्तीत जास्त संख्या इथं लोक आम्हाला लाईट्ससाठी आम्ही बघायला येणार आहोत आणि आज इथं महिला वर्ग जास्त का आलेला आहे किंवा सं आमची बक्षिसंसुद्धा वाढलेली आहेत आणि त्यांना मिळणारं प्रोत्साहन त्यांची अरेंजमेंट ह्या आमच्या साईजन प्रतिष्ठ प्रतिष्ठानतर्फे आम्ही केलेली आहे ते त्याच्यामुळे महिला सगळ्या खुश आहेत म्हणून आज सगळ्याला मी सगळ्या गोविंद पथकांना शुभेच्छा देते